पायथ्याशी खाना.
आणि आहा, बजाव ताली. कहाँ गई आपकी ताली? अगर आपका हाथ दुख रहा होगा तो मैं दबा दूंगा, पर लेकिन तालियां बजाना मेरे वरुड वाले लोगों. आहा, जय हो. माय, टाळी वाजा टाळी. तुमना बांगड्या फुटी गया ती कीर्तनना पैसा सोडली दिसू, तुमनाच पोरगा शे. वाडा. अवघं 5 मिनिटं उरलेत. प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान आहे, काही अंतरावर शामियाना उभारलाय आणि राजे निघालेत खानाच्या भेटीसाठी. आणि जिजाऊ मासाहेब रडायला लागल्या. जिजाऊ मासाहेबांनी काजळ घेतली, राजाला लावली. राज, राज, 32 बोकडाचा तो 32 दाताचा बोकड आहे राज. आई जगदंबे तुमची सुरक्षा करो. मायेचं अंतःकरण आहे, काय करणार? ते संकट सोपं नव्हतं. आमचा तरुण म्हणतो राजाने अफजल खान फाडला. अरे फाडला, पण तो काही संकट कमी होतं का? त्याचा अगोदर 6 महिने गडावरून खाली सुद्धा उतरता आलं नव्हतं. एवढं भयंकर संकट. आणि आता खानाच्या भेटीसाठी राजे जाणार आहेत, जाणार आहेत. आणि जिजाऊ मासाहेब रडायला लागले. मावळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. आणि राजांनी सगळ्या मावळ्यांना बोलवलं. मावळ्यांना बोलवल्यानंतर राजे म्हणायला लागले, काय म्हणायला लागले? राजे म्हणायला लागले, मावळ्यांनो, अफजल खानाच्या भेटीसाठी जातोय. उद्या उठून माझं काय झालं तर स्वराज्याचा विस्तार पुढे करावा का? तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे, हिंदवी स्वराज्य व्हावे. हे हिंदवी स्वराज्य व्हावे, ही श्रींची इच्छा. मावळे रडायला लागले, राज, हो राज, असं काय अपशब्द बोलता हो? अहो, तुम्हाला काय बी नाही होणार हो राज. राज, सगळ्या स्वराज्याचा आया बहिणींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे राज. आई तुळजापूरकर भवानी आहे की राज, तुम्हाला कोण बी काही नाही करू शकत राज. मावळ्यांचा भाव. आले, शामियानात प्रवेश करणार आता. तेवढ्यात अफजल खान दिसला. अफजल खानानं शिवाजी राजाला पाहिलं आणि शिवाजी राजाला पाहिल्यानंतर अफजल खान म्हणायला लागला, ई हा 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 हा, ई.
अरे ये शिवा, ये तो चूहा दिख रहा है, ये इतना सा. अरे आपको क्या मालूम इतना सा है. अरे एक मराठा तो लाख मराठा सोबत आहे, त्याचा नादी लागू नको रे, त्याचा नादी लागू नको. हा, आणि अफजल खान म्हणतो कसा, आओ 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 शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ. शिवाजी महाराज अफजल खानाचा गळा भेट घेत आहे आणि तेवढ्यात अफजल खानाने दगा केला. अफजल खानाने दगा केल्यानंतर राजानं कट्टारीचा वार केला, वाघ नख काढले आणि अफजल खानाचा कोतडा बाहेर काढला. तरी अफजल खान मरायला तयार नाही. कोतडा बाहेर निघून अफजल खान पळत सुटला. एवढे बलाढ्य ताकद. आणि मात्र जिकडे तिकडे आनंद प्राप्त झाला. एक जण पळत पळत गेला आई साहेबांना सांगायला. जिजाऊ मासाहेब तुळजापूर भवानी जवळ उभ्या होत्या. आई साहेब, आई साहेब, आई साहेब, गजब हो गया, गजब हो गया. क्या हुआ, क्या हुआ? आई साहेब, स्वराज्य का त्योहार आ गया. क्या जे संकट आलं होतं ते गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतडा बाहेर काढला. आई म्हणायला लागले, उदो उदो उदो. आणि जिकडे तिकडे आनंद साजरा झाला, दिवाळी सारखा आनंद साजरा झाला. आणि मग म्हणून तर म्हणतात, असं सोपं नाही ते. या सह्याद्रीला सिंहाचं नाव देतात ना, मग त्याचा मागचं कारण होतं. काय कारण? भीती न आम्हा मुळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानी का सुलतानेला जवाब देते
देती जीवा. सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिव शंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. जय. महादेव. महादेव.
आणि तेच छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्माचं पालन केलं आणि पालन केल्यानंतर जगत.